shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवाची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. यंदा ही पौर्णिमा तेवीस मेला साजरी केली जाणार आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हणूनही ओळखलं जातं. ही तिथी सगळ्यात पवित्र तिथी मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती सुद्धा झाली होती. बुद्ध पौर्णिमेची तिथी बावीस मेला संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी तेवीस मेला संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेवीस मेला बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची त्याचबरोबर चंद्रदेवांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहून आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलाची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शुभ संयोग घडून आले आहेत. या दिवशी गुरु, शुक्र, रवी वृषभ राशीत एकत्र आल्याने त्रिगुही योग तयार होत आहे. तसेच गुरु रवीच्या संयोगामुळे आदित्य योगही तयार झाला आहे. या दिवशी गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही जुळून आले आहेत. या योगांमध्ये सेवा, उपासना, त्याचबरोबर दान आणि काही उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा हा टिकून राहत नाही. म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता किती वाजता करायचा? तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसात ही जी वेळ असते ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळी जर आपण काही असे विशेष उपाय केले तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, अगदी चमचाभर आपल्याला काळे तीळ घ्यायचे, त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची, त्याचबरोबर आपल्याला पाच काळे मिरीसुद्धा घ्यायचे. ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, पितृदोष, वास्तुदोष, करणी बाधा, इडापिडा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर आपल्याला पाच अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडेमीठसुद्धा घ्यायचं आहे. खडेमीठ जे आहे ते आपल्या घरामध्ये की आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला उजव्या हातामध्ये धरायला शक्य नसेल तर तुम्ही एक प्लेट घ्या, त्यामध्ये या सर्व वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि तुमच्या घरामध्ये असणारे जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. घरातल्या सर्व सदस्यांवरनं ह्या वस्तू उतरवून झाल्यानंतर आपल्याला ह्या वस्तू आपल्या संपूर्ण घरामध्ये सुद्धा फिरवायच्या. फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामधनं ह्या वस्तू फिरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवायच्यात. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर मी माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, इडापिडा आहे, अलक्ष्मी आहे ती घरातनं बाहेर काढून टाकलेली आहे. अशा रीतीने आपल्याला मनात विचार करायचा आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा सात वेळा आपल्याला ह्या वस्तू उतरवायच्यात. एकदा आपण घरातनं सात वेळा वस्तू ह्या उतरवून टाकल्या की त्यानंतर आपल्याला परत घरात यायचं नाही आहे. आपल्या घराच्या दक्ष घरापासून थोडं लांब जायचं आहे आणि घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला या वस्तू ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या. एकदा वस्तू फेकून दिल्यानंतर आपल्याला परत मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आहे, हात पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्या स्वामींचं दर्शन हे करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, भांडणं आहेत, कटकटी आहेत त्या नष्ट होऊन जातात आणि आपल्या घराची संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहण्यामध्ये मदतही मिळत असते. अर्थात काय तर आपण केलेल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथही मिळायला लागते. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा यायला लागतो आणि आलेला पैसा हा टिकायला लागतो. अतिशय प्रभावी असा हा उपाय नक्की करा आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.